Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार बी डी चव्हाण यांचा वसमत तालुक्यात प्रचार दौरा दरम्यान वाजत गाजत नागरिक त्यांच्या सत्कार करताना दिसून येत आहेत. डॉक्टर बी डी चव्हाण हे घरोघरी जाऊन भेटी घेत आहेत. निवडून आल्यानंतर हिंगोली लोकसभेतील अकराही तालुक्यामध्ये विकास करणार असं ते बोलताना म्हणाले. निवडून आल्यानंतर विकास हा एकच ध्यास हा राहणार आहे असंही ते बोलताना म्हणाले.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी हिंगोली लोकसभा मतदारसंघात अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर झालेला आहे आणि माझी निशाणी कपाट आहे. येत्या सव्वीस तारखेला कपाट या निशाणीवर प्रचंड मताने मला निवडून द्याल अशी मी संपूर्ण हिंगोली लोकसभा मतदारसंघातील तमाम मतदार बंधू आणि भगिनींना, त्याचप्रमाणे विमुक्त भटके, ओबीसी, बलुतेदार, दीनदलित, शोषित, मुस्लिम, बहुजन समाजाच्या सर्व पदाधिकारी नेत्यांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण मला पदरात घ्यावं आणि मला सेवा करण्याची संधी या लोकसभेमध्ये द्यावी.
निवडून आल्यानंतर प्रमुख अ, सुरुवातीला काय असेल,
निवडून आल्याबरोबर पहिला काम जर काय असेल तर मागेल त्याला पाणी, मागेल त्याला सिंचन, मागेल त्याला लाईट, हा हे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे. एम एस पीचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावेल आणि या ठिकाणी कापसावर आणि सोयाबीनवर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा परिषद निहाय कारखाने उभे करेल आणि या ठिकाणच्या युवकांच्या हाताला मी या ठिकाणी काम देईल. मोठं एक तंत्रनिकेतन हॉस्पिटल, तंत्रनिकेतन कॉलेज, मेडिकल कॉलेज आणि अकराही ठिकाणी अकरा तालुका लोकसभेच्या अकराही तालुक्याच्या ठिकाणी शंभर खाटाचा अद्ययावत असा सुसज्ज M R I, C T scan या सर्व बाबींना सुसज्ज असलेला विनामूल्य अटीवरचा हॉस्पिटल, दवाखाना मी या ठिकाणी चालू करण्याचं वचननामा माझ्या वचनामध्ये दिलेलं आहे आणि ते मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. युवकांच्या हाताला काम देईल, महिलांच्या हाताला काम देईल आणि हा जो परिसर आहे हिंगोली लोकसभा याचं आरसा म्हणून संसदेमध्ये मी असे प्रश्न मांडेल की या MAHARASHTRA मध्ये आणि देशामधला कोणताही खासदार मांडू शकत नाही. एवढा प्रचंड ताकदीने याच्या विचाराने मी त्या ठिकाणी संसदेमध्ये या मतदारसंघाच्या सर्व गोरगरीब जनतेचे प्रश्न मी मांडणार आहे.
काय आवाहन कराल?
जनतेला?
नाही, आव्हान एकच आहे की मी विस्थापित समाजातून आहे आणि विस्थापित माणसं प्रस्थापिताच्या विरोधात ही लढाई आहे आणि विस्थापितांनी सगळ्यांनीच मिळून मला या ठिकाणी नि-, निवडून द्यावं आणि सेवा करण्याची संधी द्यावी. मी तुमच्यासाठी चोवीस घंटे माझ्या घरचे दवाखाने, घरचे दरवाजे मी तुमच्यासाठी उघडं ठेवेल आणि मी सातत्याने या Hingoli लोकसभा मतदारसंघामध्ये एक दिवसा आडवं का होईना लोकांना या ठिकाणी मी भेटी देत देत राहील आणि असंच माझा हा झंझावात पुढे सुद्धा येणाऱ्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी ठेवणार आहे.
कपाटाबद्दल तुमचं स्लोगन असते नेहमी, ते काय आहे?
आमची निशाणी आहे सात नंबरला कपाट आणि आम्ही नेहमीच म्हणतो की आमची निशाणी आहे कपाट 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 कपाट, विरोधक झाले भुई सपाट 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 सपाट.